नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंगळवार दिनांक 25 फेब्रुवारी 2025 साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजच्या या विश्लेषणाला. आणि आज सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या मंगळवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकता की आज आपल्याला गॅप डाऊन ओपनिंग बघायला मिळाली. कालच मी रिव्हर्सल झोन सांगितलेले होते आणि त्यानुसार टार्गेट देखील सांगितलेली होती. मागच्या 2-3 दिवसात काय होतंय की डायरेक्ट गॅप डाऊन ओपन होतंय आणि त्याच्यामुळे आपल्याला जे पहिलं सांगितलेली टार्गेट्स आहेत ती पहिल्या ओपनिंग मूवलाच आपल्याला अचीव होताना दिसत आहेत. पण एक मात्र कळतंय की मार्केटचा ट्रेंड कोणत्या दिशेनं चाललाय हे आपल्याला इथे लक्षात येतंय. त्याचसोबत मागच्या 2-3 दिवसापूर्वी म्हणजे 17 आणि 18 तारखेच्या मुवमेंट नंतर मी सांगितलेलं होतं की मार्केटमध्ये आता पुन्हा एकदा सेलिंग येऊ शकतं, ते आता येताना आपल्याला दिसायला लागलेलं आहे. त्याचसोबत आपण रविवारी ह्या शनिवार रविवारी वीकेंडला जे वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण केलं होतं त्यामध्ये जी काही टार्गेट सांगितलेली होती ती आज पहिल्याच दिवशी आपल्याला अचीव होताना बघायला मिळाली. थोडक्यात आपण ज्या पद्धतीनं विश्लेषण करतोय त्याच पद्धतीनं मार्केटमध्ये मुवमेंट होताना दिसतेय. तर आता गॅप डाऊन ओपन झालं, त्यानंतर थोडंसं वर जायचा प्रयत्न झाला आणि पुन्हा सेलिंग आलं, त्यानंतर परत वर गेलं, सेलिंग आलं, असं करत करत आपल्याला मार्केटमध्ये एक सेलिंगची आणि मंदीची मुवमेंट बघायला मिळते. आता उद्या नक्की काय होऊ शकतं, तर मागच्या 2-3 दिवसामध्ये आपण बघितलं होतं की गॅप डाऊन ओपन होतंय आणि मार्केट हळूहळू खाली जाताना निफ्टी असेल, बँक निफ्टी असेल किंवा स्टॉक असतील आपल्याला हळूहळू खाली जाताना बघायला मिळू शकतात. आता उद्याचं जर विश्लेषणाचा विचार करायचा असेल तर वरच्या बाजूला 22,625 ही इम्पॉर्टंट लेवल आहे, 22,525 ही खालच्या बाजूला इम्पॉर्टंट लेवल आहे. आता ह्या ज्या दोन लेवल आहेत, क्लोजिंग जे झालंय हे झालंय 22,553च्या आसपास, म्हणजे 22,550च्या आसपास. जर इथे फ्लॅट ओपन झालं किंवा गॅप डाऊन ओपन झालं आणि 22,525च्या खाली टिकायला लागलं तर काय होऊ शकतं, 22,475, 22,425 आणि 22,375 ही तीन टार्गेट आपल्याला खालच्या बाजूनं बघायला मिळू शकतात. मात्र जर काही कारणानं थोडंसं गॅप अप ओपन झालं, वरच्या बाजूला टिकायला लागलं आणि वर जात असताना 22,625च्या वर टिकलं तर मात्र काय होऊ शकतं, थोडंसं शॉर्ट कव्हरिंग आपल्याला बघायला मिळू शकतं आणि त्यामुळे किंमत वर जात असताना 22,625च्या वर टिकल्यानंतर 22,675, 22,725 आणि 22,775 ही तीन टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतात. तर हे झालं निफ्टीमध्ये उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते. आता हे अर्थात आपण 3 टार्गेट थिअरीनुसार सांगितलं.
रिव्हर्सल लेवलनुसार आपल्याला जर बघायचं असेल तर इथे मी रिव्हर्सल झोन आणि टार्गेट झोन काढलाय. मात्र इथे तुमच्या लक्षात येईल की आज थोडंसं चित्र वेगळं आहे. याचं कारण असं आहे की रिव्हर्सल झोन जर इथे असेल आणि टार्गेट झोन इथे आहे तर किंमत आपल्याला काय झाली पाहिजे, खालनं वर गेली पाहिजे रिव्हर्सल झोनला, तर वर जाऊन खाली येऊ शकते आणि टार्गेट येऊ शकतं. आपल्याला इथे काय दिसतंय, रिव्हर्सल झोनमध्ये किंमत वरनं खाली येते, मग जर रिव्हर्स झाली तर कुठे जाणार, वर जाणार. तर इथे आपल्याला तीच गोष्ट लक्षात ठेवायची आहे. उद्या थोडंसं कन्फ्युजन निफ्टीमध्ये तयार झालेलं आहे. ते कन्फ्युजन असं आहे, जर तुम्ही काळजीपूर्वक आत्ता मी जे सांगतोय ह्याच्याकडे लक्ष दिलं किंवा हा व्हिडिओ जो आहे तो थोडासा रिवाइंड करून पुन्हा एकदा बघितला तर तुमच्या लक्षात येऊ शकेल. आत्ता आपल्याला असं दिसतंय की जे टार्गेट होतं, म्हणजे ज्या पद्धतीनं रिव्हर्सल झोन होते आणि त्यानुसार टार्गेट होतं, त्या पद्धतीनं जे टार्गेट आहे ते आहे 22,487. त्यानंतर त्याच्या खाली गेलं तर 22,412 आणि त्याच्याही खाली गेलं तर 22,355. अर्थात ही मोठी मोठी टार्गेट्स आहेत, पण कदाचित काय होऊ शकतं, इथे आपल्याला असं दिसतंय की ह्या एरियामध्ये आलेलं आहे तर इथनं थोडंसं हे जे वरच्या बाजूची लेवल आहे ही बघितली तर तुमच्या लक्षात येईल की 22,550च्या आसपास आहे, 548च्या आसपास आहे. त्यानंतर इथली जी लेवल बघितली तर 22,534च्या आसपास आहे. उद्या काय झालं, आता हे वरनं खाली आलंय, जर समजा ह्या एरियापर्यंत किंवा जास्तीत जास्त थोडंसं खाली जाऊन ही जे आजचा लो जो आहे त्याला जर टच न करता किंवा तो ब्रेक न होता जर परत वर जायला लागलं आणि वर जात असताना 22,550च्या वर टिकलं तर एक थोडंसं आपल्याला ह्याच्यामध्ये काय बघायला मिळू शकतं, तेजी बघायला मिळू शकते. अर्थात वरची टार्गेट मी तुम्हाला दिलेली नाहीत, कारण आपल्याला कशा पद्धतीनं मार्केटमध्ये मुवमेंट होईल सांगता येत नाही. जर समजा हा लो तुटला, हा लो कुठला आहे 22,518, 22,518च्या खाली मात्र जर टिकायला लागलं तर मात्र हा रिव्हर्सल झोन आहे हा कॅन्सल होईल. पुन्हा एकदा सांगतोय, काळजीपूर्वक लक्ष द्या. जर उद्या गॅप डाऊन ओपन झालं आणि 22,518ची लेवल तुटून किंमत खाली जायला लागली किंवा गॅप डाऊन ओपन ह्याच्याच खाली झालं तर हा रिव्हर्सल झोन जो आहे हा आपल्याला कॅन्सल होणार आहे. म्हणजे जोपर्यंत 22,518च्या वर किंमत आहे, म्हणजे आजच्या डे लोच्या वर आहे, तोपर्यंतच हा झोन रिव्हर्स झोन म्हणून काम करेल आणि जर वर जायला लागलं तर आपल्याला एक इथनं बाउन्स बघायला मिळू शकतो. नाही झालं, ही लेवल तुटली तर मग हे टार्गेट येण्याची शक्यता वाढणार 22,487, आणि तेही जर समजा ब्रेक जाऊन खाली यायला लागलं तर मग 22,412च्या दिशेनं मुवमेंट होऊ शकते. अर्थात एक टार्गेट आल्यानंतर आपल्याला नेहमीप्रमाणे माहितीच आहे आता की इथनं सुद्धा रिव्हर्सल होऊ शकतं, पण मग इथनं जर खाली येऊन रिव्हर्सल झालं तर ह्या रिव्हर्सल झोनचं मग काही अर्थ असणार नाही. किंवा थोडंसं इथे खाली येऊन वर जाऊ शकतं किंवा इथपर्यंत येऊन वर जाऊ शकतं किंवा ह्याच्याही खाली येऊन वर जाऊ शकतं. तर ह्या सर्व गोष्टी आपल्याला इथून लक्षात ठेवायच्या आहेत. तर अशा पद्धतीनं आहे. तर हे टार्गेट आहेत, हे रिव्हर्सल झोन नाही, त्यामुळे इथनं वर जायला लागलं तर ह्याचा अर्थ इथनं बाय करायचं आहे असा होणार नाहीये. ही गोष्ट सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायची. पण इथे टार्गेट दिल्यानंतर एक बाउन्स येऊ शकतो, एवढंच ह्याचा अर्थ आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. तर रिव्हर्सल झोनला मात्र इथे खाली आली किंमत आणि इथनंच वर जायला लागली तर एक वरच्या बाजूनं चांगली मुवमेंट बघायला मिळू शकते असं आपल्याला आता वाटायला लागलंय. तर हे झालं उद्यासाठीचं निफ्टी 50 मधलं नवीन जे आपण ज्या पद्धतीनं मी तुम्हाला माहिती सांगतोय त्या पद्धतीनं केलेलं विश्लेषण. अर्थात उद्या काय आहे, उद्या आपल्याला पेड कोर्सच्या सदस्यांसाठी लाईव्ह सेशन आहे. त्यामुळे त्यामध्ये मी काय सांगणार आहे, त्यामध्ये मी हे जे लेवल्स आहेत ह्या डायनॅमिकली मार्केट जसं चालू झाल्यानंतर जशा जशा लेवल्स बदलत जातील तशा मी सांगणार आहे. म्हणजे मार्केटमध्ये समजा हा लो तुटला तर मग काय होऊ शकतं, नाही तुटला इथून वर जायला लागलं तर मग वर काय टार्गेट येऊ शकतं, हे लाईव्ह सेशनमध्ये उद्या मी सांगणार आहे. तर कृपया आज रात्री आणि उद्या सकाळचा जो मेसेज असणार आहे पेड कोर्सच्या ग्रुपवरचा तो तुम्ही अवश्य बघा जर तुम्ही पेड कोर्सचे सदस्य असाल. आता आपण काय करूया, ह्या निफ्टीच्या विश्लेषणानंतर मी थोडंसं पुढं जातोय आणि बँक निफ्टीचं विश्लेषण करायला सुरुवात करतोय. तर इथे आपण बँक निफ्टीचा चार्ट ओपन करूया. बँक निफ्टीमध्ये आपण नेहमीच्या पद्धतीनं आधी विश्लेषण करूया आणि त्यानंतर मग मी तुम्हाला इथे सुद्धा नवीन पद्धतीनं विश्लेषण करून सांगणार आहे. इथे तुम्ही बघू शकता, आपण चेक करू शकतो की गॅप डाऊन ओपन झालं, थोडंसं वर जायचा प्रयत्न झाला, साधारणपणे आदल्या दिवशीचा जो लो होता त्याच्या आसपास आपल्याला रिव्हर्सल झालं आणि पुन्हा किंमत खाली गेली. त्यानंतर मग मात्र थोडीशी तेजी होताना आपल्याला बघायला मिळाली. म्हणजे ओपनिंगच्या पहिल्या अर्ध्या तासानंतर आपल्याला हळूहळू मार्केटमध्ये तेजी होताना बघायला मिळाली. ही जी इनसाइड कॅन्डल बनली, या इनसाइड कॅन्डल नंतर त्याचा हाय ज्या वेळेला ब्रेक झाला, ह्या ठिकाणी मी तुम्हाला काढून दाखवतोय, आता इथे दाखवतो. ही जी इनसाइड कॅन्डल बनली, तिसरी कॅन्डल जी ग्रीन बनली, म्हणजे आजच्या दिवसातली पहिली जी ग्रीन कॅन्डल बनली, त्याचा हाय कुठे ब्रेक झाला, त्याचा हाय इथे ब्रेक झाला बघा या ठिकाणी. ओके, ह्या ठिकाणी ब्रेक झाला. तर त्यानंतर मग आपल्याला एक तेजी बघायला मिळाली होती. तर इनसाइड कॅन्डलचं ब्रेकआउटला आपल्याला एक चांगली मुवमेंट बघायला मिळाली आणि करत करत नंतर हळूहळू किंमत वर आलेली आपल्याला दिसतेय. आता उद्यासाठी आपलं विश्लेषण काय आहे, तर वरच्या बाजूला 48,750 ही इम्पॉर्टंट लेवल आहे, खालच्या बाजूला 48,500 ही इम्पॉर्टंट लेवल आहे. आता आपल्याला इथे काय लक्षात घ्यायचं आहे, ओपनिंग कुठे होतंय, ओपनिंग कुठे होतंय ह्याच्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. जर ओपन फ्लॅट झालं, गॅप डाऊन झालं, खाली जायला लागलं, 48,500ची लेवल जर ब्रेक झाली तर मात्र आणखीन एकदा सेलिंग येऊ शकतं. 48,400, 48,300 आणि 48,200 अशी तीन टार्गेट आपल्याला खाली बघायला मिळू शकतात. जर काही कारणानं फ्लॅट ओपन झालं आणि वर जायला लागलं, 48,750 ही लेवल वरच्या दिशेनं ब्रेकआउट आली तर मात्र काय होईल, तर थोडंसं शॉर्ट कव्हरिंग आणखीन बघायला मिळू शकतं. 48,750च्या वर 48,850, 48,950 आणि 49,050 अशी तीन टार्गेट आपल्याला वरच्या बाजूने देखील बघायला मिळू शकतात. तर हे झालं थ्री टार्गेट थिअरीनुसार. आता नवीन पद्धतीनुसार मी जे विश्लेषण करणार आहे ह्याच्यामध्ये आपल्याला काय दिसतंय, तर इथे मी निफ्टीचं थोडंसं कन्फ्युजन का म्हटलं होतं ते तुमच्या आता इथे लक्षात येईल. इथे आपल्याला क्लिअर कट दिसतंय की किंमत खालनं वर चालली आहे आणि कुठल्या झोनमध्ये जाते, रिव्हर्सल झोनमध्ये जाताना दिसते. रिव्हर्सल झोन कुठला आहे, तर ही लेवल आहे. वरच्या बाजूला 48,892ची लेवल आहे. खालच्या बाजूला जर तुम्ही बघितलं तर 48,670च्या आसपासची लेवल आहे. आता अशा वेळेला रिव्हर्सल झोनमध्ये गेल्यानंतर किंमत खाली यायला सुरुवात झाली आहे. जर ही किंमत इथून आणखीन खाली यायला लागली तर स्टेप बाय स्टेप काय होऊ शकतं, आपल्याला ह्या पद्धतीनं स्टेप बाय स्टेप आपल्याला टार्गेट बघायला मिळू शकतं. टार्गेट झोन कुठे आहे, तर साधारणपणे 48,180, त्याच्याही खाली बघितलं तर 47,972 हा आपल्याला टार्गेट झोन आहे. त्यामुळे इथून जर किंमत खाली यायला लागली तर साधारणपणे 48,180 पर्यंत किंमत खाली येऊ शकते. आता बँक निफ्टीमध्ये आपल्याला क्लिअर कट रिव्हर्सल झोन दिसतोय आणि इथनं जर किंमत खाली यायला लागली तर आपण इथपर्यंत जाऊ शकतो असं म्हणतोय. पण निफ्टीमध्ये कदाचित काय होऊ शकतं, जर आजचा लो तुटला नाही तर आणि जर वरच्या वर टिकायला लागलं तर आपल्याला वरच्या दिशेनं मुवमेंट दिसू शकते. आता जनरली हे दोन इंडेक्स जे आहेत हे एकाच दिशेनं मुवमेंट करतात, पण आता सध्या थोडंसं वेगळं दिसतंय आणि त्यातल्या त्यात बँक निफ्टीचा जो आपल्याला मुवमेंट दिसतेय ही थोडीशी स्ट्रॉंग आहे. तर त्यामुळे उद्या परत जर समजा गॅपअप ओपन झालं <coughs> सॉरी गॅपअप ओपन झालं आणि जर समजा खाली यायला लागलं तर 48,657च्या आसपास आपण काय करू शकतो, मंदी करण्याचा विचार करू शकतो. गॅपअप ओपन झालं, वर गेलं आणि पुन्हा खाली यायला लागलं तर 48,892च्या आसपास आपण मंदीचा विचार करू शकतो. अशा वेळेला पहिलं टार्गेट आपलं काय असेल, हे असेल. ह्याच्या खाली जायला लागलं की काय होईल, मग आपल्याला खालच्या बाजूनं टार्गेट्स, म्हणजे खरं बघायला गेलं तर हे टार्गेट आहे, पण हे खूप जास्त टार्गेट मोठं असल्यामुळे हळूहळू आपण त्या दृष्टीनं विचार करू शकतो. तर हे झालं निफ्टी आणि बँक निफ्टी या दोन इंडेक्समधलं अतिशय सविस्तर असं विश्लेषण. येणाऱ्या काळात आपण उरलेले जे इंडेक्स आहेत त्याच्यामध्ये सुद्धा या नवीन पद्धतीनं विश्लेषण करायला सुरुवात करणार आहोत. त्याचसोबत स्टॉकमध्ये सुद्धा अनेक जण चौकशी करतायत, मेसेज टाकतायत की सर स्टॉकचं पण विश्लेषण करा, तर स्टॉकचं विश्लेषण सुद्धा आपण लवकरच चालू करणार आहोत. तर सध्या ज्या पद्धतीनं विश्लेषण चाललंय या पद्धतीमध्ये आपल्याला बऱ्यापैकी मार्केटची दिशा लक्षात येते आणि त्यानुसार मार्केटमध्ये कशी मुवमेंट होऊ शकते, कुठनं रिव्हर्सल येऊ शकतं, काय टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतं, ह्या गोष्टीचा अंदाज सध्या आपल्याला येतोय. तर आता आपण थोडंसं पुढे जाणार आहोत आणि इथे मी काही महत्त्वाच्या सूचना तुम्हाला सांगणार आहे. तर अनेक जण नव्यानं आपल्या यूट्यूब ला सबस्क्राईब करतायत, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करतायत, आपल्या परिवारात सामील होत आहेत. जर Share Market Marathi परिवारात सामील व्हायचं असेल तर त्याची व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुपच्या लिंक ज्या आहेत ह्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. आपल्याला Share Market मराठीवर 3 लेव्हलमध्ये ShareMarket शिकता येतं. पहिली लेवल आहे ज्याला आपण फ्री कोर्सेस असं म्हणतो, दुसरी लेवल आहे त्याला प्रीमियम ग्रुप असं म्हणतो आणि तिसरी लेवल आहे त्याला आपण पेड कोर्स असं म्हणतो. पहिल्या ज्या 2 लेवल आहेत ह्या सध्या आपल्याला फ्री ऑफ कॉस्ट उपलब्ध आहेत. फ्री कोर्ससाठी तुमच्याकडनं कुठलंही कमिटमेंट नकोय, तुम्हाला फक्त एक काम करायचं आहे, फ्री कोर्स असा मेसेज व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे, ह्या नंबरवर पाठवायचा आहे. तुम्हाला काय केलं जाईल, तिथे फ्री आपले जे 3 फ्री कोर्सेस आहेत ते तुम्हाला तिथे त्याची माहिती दिली जाईल, तर ते कोर्स तुम्ही करू शकता. समजा तुम्हाला ते फ्री कोर्सचा कंटेंट आवडला तर तुम्ही काय विचारणा करू शकता, प्रीमियम ग्रुप विषयीची विचारणा करू शकता. आता प्रीमियम ग्रुपमध्ये जर तुम्हाला अकाउंट ओपन, प्रीमियम ग्रुपमध्ये जर तुम्हाला मेंबरशिप पाहिजे असेल तर Upstox मध्ये तुम्हाला रेफरल लिंकद्वारे अकाउंट ओपन केलं पाहिजे. आता त्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. जर तुम्ही Upstox मध्ये दिलेल्या रेफरल लिंकद्वारे अकाउंट ओपन केलं तर तुम्हाला प्रीमियम ग्रुपची लाईफ टाईम फ्री मेंबरशिप मिळणार आहे. ही फॅसिलिटी जी आहे ही फॅसिलिटी थोड्याच दिवसात आता बंद होणार आहे. ज्यांना ज्यांना फ्रीमध्ये प्रीमियम ग्रुप जॉईन करायचा असेल त्यांनी लवकरात लवकर Upstox मध्ये अकाउंट ओपन करावं आणि त्यानंतर त्यांना त्याच्यामध्ये मेंबरशिप मिळू शकेल. लवकरच ह्याच्यासाठी चार्जेसची हे चालू होणार आहे, म्हणजे त्याच्यासाठी तुम्हाला काही पैसे भरावे लागणार आहेत. तर ह्या झाला दुसरी लेवल. ह्याच्याविषयी तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर प्रीमियम ग्रुप असा व्हॉट्सअप मेसेज करा आणि ह्या नंबरवर पाठवा. कृपया लक्षात ठेवा, हे जे नंबर मी तुम्हाला दिलेला आहे हा काही तुम्हाला कॉलिंगसाठी नाही आहे, त्याच्यावर फक्त व्हॉट्सअप मेसेज करा, कॉल केले तर ते रिसीव्ह केले जात नाहीत त्या नंबरवर, तर ही गोष्ट लक्षात ठेवा. तिसरा जो पार्ट असतो तो पेड कोर्सचा आहे, त्याची सध्या बॅच चालू आहे. नवीन बॅच जेव्हा चालू होणार असेल तेव्हा त्याची माहिती आपल्याला ग्रुपमध्येच दिली जाईल, त्यामुळे ग्रुपची लिंक जी डिस्क्रिप्शनमध्ये आहे ती जॉईन करून ठेवा, त्याच्यावर आपण वेगवेगळ्या गोष्टीची माहिती इथून पुढे पाठवणार आहोत. आता उद्या ज्या पद्धतीनं मी पेड कोर्सच्या ग्रुपसाठी म्हणजे त्या सदस्यांसाठी लाईव्ह सेशन घेणार आहे, असंच लाईव्ह सेशन आपल्याला सर्वांसाठी घ्यायचं आहे. त्यासाठी 25,000 सबस्क्रायबर पूर्ण होण्याचं टार्गेट आहे. सध्या काहीतरी 20-25 सबस्क्रायबर कमी पडत आहेत, तेवढे झाल्यानंतर आपण त्याच्या पुढच्या आठवड्यात, समजा ह्या आठवड्यात ते पूर्ण झाले तर पुढच्या आठवड्यापासून आपण काय करणार आहे, आपल्याला सर्वांसाठी हे लाईव्ह सेशन नियमित चालू करणार आहोत. तर त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा, लवकरात लवकर ते सबस्क्रायबर पूर्ण झाले तर त्यासाठी तुम्ही काय करू शकता, तुम्ही जर सबस्क्राईब केलं असेल तर तुमच्या मित्रपरिवाराला, नातेवाईकांना आपल्या व्हिडिओच्या लिंक पाठवू शकता आणि त्यांना सबस्क्राईब करायला सांगू शकता. तर हे झालं काही महत्त्वाच्या सूचना होत्या. आता आपण शेवटाकडे येऊया. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या साहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या लगेच व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुमच्या मनात जे काही प्रश्न असतील, शंका असतील, काही सूचना असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये अवश्य सांगा. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्यानंतर तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.